नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
आज दिनांक एकोणीस नऊ दोन हजार रोजी आमचे वडील पुंजाजी नागराव कऱ्हाळे, माजी सैनिक, राहणार आसोला, यांची सहावी पुण्यतिथी आहे. त्यानिमित्त आम्ही दरवर्षी समाजउपयोगी कार्यक्रम घेत असतो. त्यानिमित्त आम्ही बऱ्याच काही आज कार्यक्रम घेतले. त्यापैकी मेन म्हणजे अवयवदान. आपण पाहतो की जन्मल्यानंतर लोक आपली बॉडी जाळून टाकतात. मग त्याच्यामुळे जर आपण जाळण्यापेक्षा जर आपले डोळे, हृदय, लिव्हर, किडनीज किंवा आपली त्वचा जर दान केली तर त्यांनी काय होईल? दोन डोळे जर दान केले तर दोन लोक पाहू शकतात. दोन किडन्या दान केल्या तर दोन लोकांना जीव दान भेटू शकतं आणि हृदय हे शकतं. किंवा आता आपण पाहतो लोक दारू पितात, दारूमुळे त्यांचे लिव्हर खराब होतं. तर जर त्यांना थोडासा लिव्हरचा भाग जर दिला तर त्यांचं पूर्ण काही आयुष्य बदलू शकतं. तर माझी आमच्या वडिलांची सुद्धा अशी इच्छा होती की आपण अवयवदान करावं. मिलिटरीचे लोक अवयवदान करतात. अवयवदान म्हणजे वाईट गोष्ट नाही, पण आपण जर पाहिलं तर समाजामध्ये लोक म्हणजे जाळून टाकतात. जाळून टाकण्यापेक्षा जर आपण अवयवदान केलं, एक दहा टक्के लोकांनी जरी अवयवदान केलं तरी भरपूर लोक जगू शकतात या जगात. आणि आपण पाहतो की लोक ऍक्सिडेंट होतात. ऍक्सिडेंट झाल्यानंतर त्याचा मेंदू काम करत नाही, हृदय काम करतं, किडनी काम करतं, असं करतं, ते लोक दान करू शकतात. आणि दुसरा विषय म्हणजे मोबाईलचे फायदे तर सर्वांनाच माहिती आहे. दोन वर्षाच्या लेकरापासून ते ऐंशी वर्षाच्या लेकरांना मोबाईलचे फायदे माहित आहेत, पण तोटे अजून माहित नाहीत, कारण तोटे भरपूर आहेत. प्रत्येक गोष्टीचे तोटे आणि फायदे असतात. आपण जर पाहिले मोबाईल, मोबाईल फार घातक आहे. लोक काय करतात, एका हाताने मोबाईल बोलतात आणि एका हाताने गाडी चालवतात आणि कमीत कमी संभाषण हे सात ते आठ मिनिटं चालतंय. अशा वेळेस मागून कोण यायले, पुढून कोण यायले, डावी कोण कोण यायले, डुक्कर कुठून यायले, याच्यामुळे कितीतरी लोक मृत्यू होतात. म्हणजे मोबाईल हा मृत्यूचा सापळा आहे. तर त्याच्यामुळे आपण मोबाईलवर जर बोलायचं असेल तर गाडी थांबून बोलावी, हेल्मेट घालावं आणि आपल्या स्पीड वर लिमिट व्हावं आणि बोलताना शक्यतो गाडी थांबून बोलावं. असे आम्ही बरेच काही कार्यक्रम घेतलेले, तर त्यामुळे मी आपले आभारी आहोत. सर्वजण आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहोत.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A TV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.